बातमी अपघातासंदर्भात. इन्सुली घाटीमध्ये ब्रेक फेल झाल्यानं एसटीचा अपघात झालेला आहे. 35 प्रवासी जखमी झालेत. उपजिल्हा रुग्णालयामध्ये या सर्व प्रवाशांवर उपचार सुरू आहेत. चालकानं प्रसंगावधान राखल्यानं मोठा अनर्थ हा टळलाय. तर ब्रेक फेल झाल्यानं एसटीचा अपघात झालाय. सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये हा अपघात झालाय. चालकाच्या प्रसंगावधानामुळे मोठा अनर्थ हा टळलाय. मात्र 35 प्रवासी या बसमध्ये होते, ते प्रवासी जखमी झाले, त्यांच्यावर उपचार सुरू आहेत. या जिल्ह्यातील इन्सुली घाटीमध्ये ब्रेक फेल झाल्यानं हा अपघात झालाय. ही दृश्य आपण पाहतोय. एसटीचं मोठं नुकसान झालंय. जे प्रवासी जखमी आहेत त्यांच्यावर उपचार सुरू आहेत. अधिक माहिती घेऊया, आपले प्रतिनिधी सुरेश कौलगेकर आपल्यासोबत जोडलेले आहेत. सुरेश, हा नेमका अपघात कशामुळे झालेला आहे आणि जे जखमी आहेत त्यांची प्रकृती कशी आहे?
कुडाळ येथून पणजी येथे जाणाऱ्या ST बसला हा अपघात झालेला आहे. इन्सुली घाटी येथे हा अपघात झाला आहे. गाडीचे अचानक ब्रेक फेल झालेत असा प्राथमिक अंदाज आहे आणि त्याचमुळे हा जो अपघात आहे तो झालेला आहे. आणि हे जे इन्सुली घाटी आहे अतिशय धोकादायक अशी तिथे वळण होतं आणि त्यात तिथे हा अपघात दुपारीच्या सुमारास झाला. जवळजवळ या अपघातामध्ये चालक वाहकांसह 35 प्रवासी हे किरकोळ जखमी झालेले आहेत आणि या सर्वांना सावंतवाडी उपजिल्हा रुग्णालयात दाखल करण्यात आले आहेत. बघितलं तर या प्रवाशांवर सध्या इथले जे वैद्यकीय अधिकारी असतील त्यांच्याकडून उपचार सुरू आहेत. त्यामध्ये जे कोणी ज्यांना गंभीर दुखापत झाले तर त्यांना पणजी बांबोळी येथे हलवण्यासाठी सध्या वैद्यकीय अधिकारी आहेत ते चर्चा करतायत. मात्र सर्वांची स्थिती आहे ती स्थिरावलेली दिसते. मात्र एकंदर हा जो अपघात आहे याच्यामुळे मात्र 35 प्रवासी जखमी झालेले दिसत आहेत.
जी जी, धन्यवाद सुरेश दिलेल्या माहितीबद्दल.